पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. प्रसाद कोली आता जेवून झालेलं आहे आणि आपल्या आज लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि तो पण वाजत गाजत. आणि आपलं डेकोरेशन बघा, प्रेम पाटीलने बनवलं आहे. तो बोलतो नका दाखवू, नंतर बघा, पहिल्या दिवशी बघा, आता नको सध्या. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जाऊ आपण आता थोड्याच वेळात आपल्या बाप्पाचं आगमन होईल. वाज जाण्याची वाज. आपले कोलीवूड ब्रास बँड पताक रोड पाली आणि आपले बाप्पा गाडीत बसलेत, बघू शकता तुम्ही. आणि वेदांत, वेदांत ऐकर ऐकर, होय ऐकर, हे बघ इथं बघ, इथं हे बघ.
आपल्या बाप्पाचं आगमन तर झाला, आता आपण आलो कौस्तुभ कडकेच्या इथं, त्यांच्या बाप्पाचं आगमन करू. गाईस, तर तुम्ही बघितला, गुरुवारी आपल्या बाप्पाचा आगमन सोहळा झाला आणि आज आपल्या गणरायाचे पूजन होत आहे. तात्या तर आलेले आहेत. हे लाईट लाव ना ती.
पूजा चालू आहे आणि इकडे बघा सागरदा थांबले तात्याची पिशवी घेऊन. काय ना वाटतं, किती वाजता लागले पाठी? किती वाजता गेलता? हे तो भाई पण आला तात्यात.
हे अंडे टाकले कुठे? हे मांडव.
आई, नवीन तात्या.
गणपती बाप्पा
मोरया.
करता दुःख हरता
वार्ता विनाशी दुरी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उज्ज्वल जय देव, जय देव. प्रसन्न प्रसन्न होती देवाचा, देशापासून थोडी थोडी बाबाचा, आंबे दुर्वा कोण्या कोणी तुयाचा, हरी तुमचा देवी देवी सुवरी सर्व
ये विठ्ठले माझे
गडावर बैसोनी माझा कैवाली आला, माझा कैवाली आला.
गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया.
लांब घ्या जरा इकडे हो. लांब घ्या, मागे घ्या.
हे बाबा आले बाबा, कोण बाबा आले? हा बस.
तेव्हा तर इथं.
बस. हे दादा गरम येतो. वा.
टिल्लू.
बस, ये बस. बाबा घे. बाबा घे.
गाईज, आरती झाली, सर्वांच्या इथं पाया पडून आलो आणि आता जेवायला बसतो. आपलं रोहित पाटील बघा, मला नको दाखवू ना, तू जेवतानीच दिसतं गे. कोण बोलत? आणि ही बघा आमची कालूबाई आज बघा कशी दिसत, हिरोईन. नाही त्या पॅन्ट टी शर्ट घालून आज बघा ना, आज हिरोईन दिसत असं. ते आईच नाही चांगले पॅन्ट ना टी शर्ट घालायचं, काय बोलायचं आता.
मला तर ओळखलीच नव्हती पहिले, कोण आहे मागशी बघलं नी असं. अरे बरं, ही कालू आहे आपली. पहिले ती ओळखलीच ना म्हणा खरोखर.
अरे मग करू का रे? मी केलं लगेच काही.
दिदे, उपास आहे का? उपास कसा सोडतात? गाईस, तर आज खुशखबरी देतो तुम्हाला, पुढच्या वर्षी रोहित पाटीलचं लग्न आहे, तर या तुम्ही लग्नाला. आजच त्यांनी बाप्पाकडे बोलणी केलेली आहे. अरे झालं काय करण्याचे नव्हतं. आणि इथं बघू शकता, आमच्या घरातल्या सात सुना, सात कुठं पाच सहा आहेत टोटल. एक नाही आली, आजारी आहे. आणि या पाच बसल्यान, या तर तिघी कौशी बसल्यान, अजून जेवण झाला ना त्यांचा.
खरोखर पण अस्मिता कौशी चालतंय लय पटला तिला जेवायला वाटतंय.
आता 5 दिवस घरी जेवायचे ना, 6 दिवस. तुम्ही पण ना?
झाले हो, कातलं.
कोणी तुम्ही सगळ्याच चालल्या?
आम्हाला ओय, सांगून टाका आपण ब्लॉग मध्ये. तिथे का कॅमेरा मारा. विसर्जन झाल्यावर काहून येते.
गाईज, हा यांचे घरचं गणपती बाप्पा विसर्जन झाले ना, हे तिकडून दाबून काही बी खाऊन येतात. म्हणजे आता तुम्ही समजा काय खातात ते.
तुम्ही आम्हाला सांगा कमेंट मध्ये, मुलगीचा कोण असेल तर ब्लॉगर.
आई जेव तू, कौशी जेवत. हा.
ए नाना.
ए भा भा वेदांश, काय चाललंय तुमचा? अरे काले. गाईस, तर बघू शकता, आमचा लाडका वाचा आलेला आहे. निस्ता गाला हसतं बघा, हसतं. आज गणपती दरवर्षी लुटून जातं आम्हाला. फुल जिंकतं फुल. कुठं का मग येशील कधी? येशील कधी न्यायला ना? येन ना न्यायला.
तिकडे दर्शन बोलतोय. बालाने फोन केला. बोलतो, 40 वर्ष झाले आता.
म्हणजे पहिले पण होती बेल, ती खराब झाली ती, आता नवीन आणले, बसवले बघा इथं अशीच. आणि कनेक्शन केले मारत बहिणी आमचं. बघा फक्त माझ्या बाहेर बेलचं बटन आहे, तो बटन दाबतोय. हे बघा, बेल वाजत नाही. पाहुणे नाही, इथून एंट्री करायला लागेल. दाब रे बटन.
प्लेट आहे का?
बघा, पाहुणे का आतमधून येऊन बेल वाजवणार आहे.
आता ग्रीन वाला स्टील.
बाहेर बाहेर.
ए नाचा, चला नाचा.
हा, आहे का?
ए, नाचा, चला, चला. चल नाचा, मी गाणी बोलतो.
चला, चला, या, चला,
ए, नाचा. गणा जाऊ रे, मला पाव रे. गणा जाऊ रे, मला पाव रे. तुझे प्रेमाचे किती गुण गाव रे.
गौरीला पावलं, गौरीला गवलं.
गाडीवर पाठवला.
ई दो चूहे थे, मोटे मोटे थे, छोटे छोटे थे, बिल्ली ने पूछा कि मैं भी आऊंगी. ये ब्लेड नाही.
अच्छा काय वाटेल लावायला घेतले.
काय व्हिडिओ झाली या ए ए
आपण ब्लेड आणायला आणलं, आपण ब्लेड बघून आणले.
ए ए ए, मारा मारा मारा, चापटी मारा.
आणि इकडे इकडे आण, इकडे आण, इकडे आण. ए, आण ना इकडे. याच्यान कसा लोखंड कापू सांगा.
मार फाईट मार, फाईट मार त्याला.
काय कापायचे माहिती ते कटर मशीनचं पाहिजे ब्लेड.
आता मार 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 मार
तुम्ही योगाला आणले, यो कुठे लावायचा एक्स ब्लेड?
मार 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 मार.
तेव्हा ही मशीन आहे.
बारांची पिच्या व्हिडिओ बनवल्या.
वर्षांशी आम्ही गेल्या वर्षी दहीहंडीची प्रॅक्टिस करत होतो बालाजी स्कूलमध्ये. तिथं रेसिंग लागलेली पोरांची.
या
त्याच्यात समीर पाटीलची व्हिडिओ बघा तुम्ही, हसून दमशाल, लय भारी. असा डेंजर पडले ना. अहो पटकन
या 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 आल्या ना, आल्या या बालत्या सुटले.
लाव र,
मी लावू का? मी लावू का तुझी?
लाव लाव, कुठली तरी लाव. अरे वा, अमावस्यी.
ए कुठे गेली? पिन लावलेली आहे.
<laughs>
टाकला लाव पांडुला माझा.
ही ब्लॉग मध्ये
सामना लागलेला आहे.
गाईस तर बघू शकता आता रेसिंग स्टार्ट.
गाड्यांची रेसिंग चालू आली ती.
समीर पाटील
गाड्यांची रेसिंग चालू आली ती.
माग मी धावतो त्यांचे.
परत
एक नंबरला, एक नंबरला.
परत
यायला मध्ये
आता येतो.
सगळी भरल्यान. मागे घे होय, मागे घे. कोरुशी ही बघा. सगळी कोंडली हसून तिकडं झोपले बघ. शूट आउट वाढायला झाले.
उस्मानिया उठ.
काहीच तर चला, पहिल्या दिवसाची पहिली आरती रात्रीचे 12ची. तर आम्ही वेदांश, मी आणि बाकीचे पोरा गेल्यात आपली पुढं. आज निलेश पाटील यांची पहिली आरती करणार आहे आपण. वेदांश ऐकर, आरती कशी करायची? टाल कसं वाजवताना वाजून दाखव. इथं बघ. चला या तुम्ही पण आरतीला.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता.
आता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती माझे महाराज माझे.
गजानन महाराज की जय. मूर्ती.